नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vision Classesमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत 2009 या प्रश्नपत्रिकेतील BDSच्या 2009 प्रश्नपत्रिकेतील बुद्धिमत्ता या विषयातील सर्व प्रश्नांचे सॉल्युशन आपण आज पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे बघा 51वा, दिलेल्या अक्षरमालिकेतील उजवीकडून येणारे नववे अक्षर कोणते विचारले. अक्षरमालिका आपल्याला दिलेली असते अशा प्रश्नांमध्ये, जी वर तुम्हा सर्वांना दिसतच असेल, ABCD म्हणजे A to Z केव्हा किंवा A to Y दिलेलं असतं. मग या अक्षरमालिकेमधील उजवीकडून येणारे नववे अक्षर म्हटले. या अशा प्रश्नामध्ये एवढंच लक्षात ठेवायचं की उजवीकडून म्हटले म्हणजे आपली जी उजवी बाजू असते तीच त्या अक्षरमालिकेची उजवी बाजू धरायची. आता उजवीकडून नवे अक्षर म्हणजे आपली ही इकडची नवी उजवी बाजू झाली, त्यामुळं उजवीकडून म्हटल्यावर ही उजवी बाजू धरायची. 1 2 3 4 5 6 7 8 9 म्हणजे 9 नंबरला कोणतं अक्षर आलेलं आहे? क्यू, ऑप्शन क्रमांक 2. 52वा प्रश्न आहे, TOURNAMENT या शब्दामध्ये किती अक्षरे आहेत? खूप सोपा प्रश्न आहे, अक्षरे मोजायचे आहेत फक्त. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अक्षरे, ऑप्शन क्रमांक 2 असणार आहे. 53वा प्रश्न बघूया आपण. खालील दिलेल्या संख्यामालिकेत 7 हा अंक किती वेळा आलेला आहे? 7 हा अंक बघायचा आहे. 7 इथं दिसतं आपल्याला, 1 2 3 4 आणि 5, म्हणजे 7 हा अंक एकूण 5 वेळा आलेला आहे. 5 वेळा म्हणून ऑप्शन क्रमांक 5 कुठं आहे बघायचं, सॉरी उत्तर आपलं 5 कोणत्या ऑप्शनमध्ये आहे बघायचं, तर 4 नंबर ऑप्शनमध्ये. 54वा प्रश्न आहे, गटात न बसणारा शब्द ओळखा. गहू, ज्वारी, ब्रेड, बाजरी. त्याच्यामध्ये आपल्याला या शब्द वाचल्यानंतर लगेच लक्षात येतं की गहू, ज्वारी आणि बाजरी हे तीन ही का धान्य ही आपली अन्नधान्य म्हणून आपण यांना ओळखतो आणि ब्रेड हा फक्त वेगळा आहे जो गटात बसत नाही आहे, ऑप्शन क्रमांक 3. 55वा प्रश्न बघू आपण. चुंबक सूची दिशा तर तापमापीस काय असं म्हटले, म्हणजे चुंबक सूचीद्वारे आपण दिशा ओळखू शकतो, तर तापमापीद्वारे आपल्याला काय समजतं? वेळ समजते, तापमान, दाब काय यापैकी नाही. तर तापमापी तुम्हाला सर्वांना माहीतच असेल, ज्याला आपण इंग्रजीमध्ये टेम्परेचर म्हणतो. त्या तापमापीद्वारे आपण एखाद्याचं तापमान किंवा ताप वगैरे आलेला आहे तो कितीपर्यंत आहे हे आपण या तापमापीद्वारे बघू शकतो. म्हणजेच ऑप्शन क्रमांक 2 तापमान हा असणार आहे. 56वा प्रश्न बघा, मे, ऑगस्ट, सप्टेंबर. मे, ऑगस्ट तर सप्टेंबर. तर मे महिन्यात दिवस किती असतात आपले? 31 दिवस. ऑगस्टमध्ये देखील 31 दिवसाचाच ऑगस्ट महिना हा असतो. तर आपल्याला पुढचा प्रश्न आहे, सप्टेंबर, बरोबर किती असं म्हटले. म्हणजे सप्टेंबर महिन्यात किती दिवसाचा, सप्टेंबर महिना किती दिवसाचा असतो तर 30 दिवसांचा असतो. मग ह्याच्या पुढचा जो महिना असणार आहे तो देखील 30 दिवसाचा असेल असं आपल्याला ऑप्शन शोधायचा आहे. ऑक्टोबर महिन्यात किती दिवस असतात तर ऑक्टोबर महिन्यात आपल्याला ऑप्शन बघू आपण ऑक्टोबर, डिसेंबर, जानेवारी आणि नोव्हेंबर. मग पहिला ऑप्शन ऑक्टोबर आहे. ऑक्टोबर महिन्यात 31 दिवस असतात, डिसेंबर महिन्यात 31 दिवस असतात, जानेवारी महिन्यामध्ये पण 31 दिवस असतात आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये मात्र आपला जो डिसेंबरच्या आधीचा असतो त्याच्यामध्ये 30 दिवस असतात. म्हणून ऑप्शन क्रमांक 4 हा आपला बरोबर येणार. 57वा प्रश्न बघू आपण. 24 8 गुणिले 3 तर 72 किती? म्हणजे 8 गुणिले 3, 8 त्रिक 24 तर 72 हा कोणत्या संख्येचा गुणाकार आहे आपल्याला शोधायचा आहे. पहिला ऑप्शन आहे 6 गुणिले 8, 6 8 48 येतो. दुसरा ऑप्शन आहे 9 गुणिले 7, 9 7 63 येतं. तिसरा ऑप्शन आहे 24 गुणिले 3, हा खूप मोठा गुणाकार आहे. 24 गुणिले 3 आपण करून बघायचा, आपल्याला 24चा टेबल पाठ नसतो. 4 त्रिकम 12, हातच्या 1 3 2 6 आणि 1 7, 24 त्रिक 72. आणि चौथा आहे 12 7 84, म्हणजे 12चा टेबल आपल्याला पाठ असतो. मग किमान दुसरीच्या विद्यार्थ्यांना निदान 20पर्यंत तरी पाढेपाठ पाहिजेच. आपला 72 हा ऑप्शन कुठला आला आहे? 3 नंबर ऑप्शनमध्ये आपल्याला कळलेला आहे. 58वा प्रश्न, प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी आकृती कोणती? आकृती पहिली नीट व्यवस्थित बघून घ्यायची, दुसरी, तिसरी आणि चौथी अशा 4 आकृत्या दिल्यात आणि पाचवी आकृती काय येणार असं विचारलेलं आहे. पहिल्या आकृतीत बघा 1 2 3 4 म्हणजे असे 4 आणि त्याची दुप्पट केली तर आपल्याला ह्या अशा छोट्या रेषा 8 मिळतात. दुसऱ्या आकृतीत एक रेषा कमी केलेली आहे, इथं तुम्हाला दिसत असेलच, ही एक रेषा कमी केली आहे. तिसऱ्या आकृतीत इथल्या 2 रेषा कमी केलेल्या आहेत, म्हणजे ह्या आणि ह्या 2 रेषा कमी केलेल्या आहेत. चौथ्या आकृतीत बघू आपण 1 2 3 म्हणजे ही 1, ही 2 आणि ही 3, इथल्या ह्या रेषा कमी केलेल्या आहेत. मग पाचवी आकृती काय येणार? तर इथल्या ह्या 3 रेषा कमी केल्यात म्हटलं ही रेषा देखील आपल्याला कमी करावी लागेल, म्हणजे फक्त अधिक चिन्ह असणारा चौकोन आपल्याला शोधायचा, जो आपल्याला इथं पहिल्या ऑप्शनमध्ये दिसतो. 59वा प्रश्न बघूया. गटात न बसणारा शब्द ओळखायचा आहे. वाघ, सिंह, गाय, लांडगा. आपण ऑप्शन वाचल्यावर समजते की वाघ, सिंह, लांडगा हे काय आहेत? जंगली प्राणी आहेत. गाय हा एकमेव पाळीव प्राणी आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक 3 असणार आहे. 60, पेट्रोल द्रव तर ऑक्सिजन काय? पेट्रोल द्रव म्हणजे पेट्रोल हे द्रवासारखे पातळ असते किंवा पेट्रोल हा द्रवरूप पदार्थ आहे असं म्हणतो आपण. तर ऑक्सिजन काय आहे? स्थायू आहे का? तो स्थायू नाही आहे. द्रव पातळ पदार्थ देखील नाही आहे. हवा आहे का? का वायू आहे? तर ऑक्सिजन हा वायू आहे, जो आपण घेतो त्याला आपण तो वायुरूप आहे, म्हणून ऑक्सिजन हा वायू हा ऑप्शन त्याचा येणार.
61वा बघा, स्कोअर 20 तर शतकास काय? म्हणजेच 20ला आपण स्कोअर म्हणतो, तर शतकला आपण काय म्हणतो? 12, 100, 1000 का 50? तर शतक म्हणजे 100, ऑप्शन क्रमांक 2. 62वा बघा, खालील दिलेल्या अक्षरमालिकेत ए हे अक्षर किती वेळा आलेलं आहे? ए अक्षर शोधायचं आहे फक्त. 1, 2, 3, 4, 5, 6 वेळा आलेला आहे. या पूर्ण अक्षरमालिकेत ए हे अक्षर 6 वेळेला आलेलं आहे. आपला ऑप्शन आहे चौथ्या क्रमांकाचा, जिथं 6 ऑप्शन आहे. 63वा बघा, खालील अंकमालिकेत कोणती संख्या जास्तीत जास्त वेळा आलेली आहे? संख्या आपण लिहून घ्यायची आहे. जेवढ्या संख्या आहेत तेवढ्या लिहून घेतल्या तर लक्षात येतं आपल्याला. तर आपण पहिला संख्या घेऊया. 6 ही संख्या किती वेळा आली असं आपल्याला लिहायचं आहे. 1, 2, फक्त 2 वेळा आलेले आहे. 7 ही संख्या बघू आपण. 1, 2, 2च वेळा, ही पण 2 वेळा. 9 ही संख्या बघू. 9 ही संख्या किती वेळा आलेली आहे? 1, 2, 3, 4, 5, 6 वेळा आलेले. 9 ही संख्या 6 वेळा आलेले. 3 ही संख्या बघू. 1, 2च वेळा, 3 पण 2 वेळाच संख्या आलेली आहे. 2 ही संख्या बघू. 2, 1, 2, 2 पण 2च वेळा आलेला आहे. परत 9 संख्या बघितली आहे आपण. 8 ही संख्या बघू. 8 ही संख्या इथून 1, 2च वेळा आलेली आहे. परत 4 ही संख्या बघू. 1, 2, 4 पण 2च वेळा आलेले आहे. 7 बघितली, 9 बघितली, 2 बघितली, 1 ही संख्या एकदाच आलेली आहे. 6 ही संख्या बघितली, 9 बघितली, 5, 5 ही संख्या देखील एकदाच आलेली आहे, ती काय लिहायची आवश्यकता नाही आपल्याला. 4 बघितली, 9 बघितली, म्हणजे ह्या एवढ्या सॉल्युशनमध्ये बघितलं तर आपल्याला फक्त 9 ही संख्या 6 वेळा आलेली आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक 2 हा आपला बरोबर असणार आहे. पुढचा प्रश्न बघू आपण. ज्ञान पुस्तक तर औषध काय? म्हणजे पुस्तकाद्वारे आपल्याला ज्ञान मिळतं, तर औषधापासून आपल्याला काय मिळणार? तर सॉरी, पुस्तक आपल्याला ज्ञान देतं, तर औषध कोण देतं आपल्याला? तर डॉक्टर, दुकान, बाटली का यापैकी नाही. तर औषध आपल्याला कोण देतं? डॉक्टर. ऑप्शन क्रमांक 1 हा असणार आहे. 65वा प्रश्न बघायचा आहे. आकृतीशी तंतोतंत जुळणारी आकृती उत्तराकृतीमधून शोधा म्हणले. प्रश्न आकृती आपल्याला इथं दिलेली असते, यामधून आपल्याला इकडच्या आकृतीमधून तंतोतंत म्हणजे सेम टू सेम अगदी सारखी दिसणारी आकृती शोधायची आहे. आपण बघू, हे 4 चौकोन आत छोटे दिसत आहेत, याच्यामध्ये अशी एक रेष आणि असे ॲरो इकडून तिकडं दिलेलं आहे. आणि हा इथं फक्त ह्याच्यात नवीन काय दिसतं तर मध्ये सर्कल, इकडे दोन सर्कल, अशी कुठल्या आकृती सगळ्यामध्ये दोन सर्कल दिलेले आहेत, चौकोन आहेत, फक्त मध्ये सर्कल बघायचं आहे आपल्याला. मधला सर्कल सरळ दिसणारा हा एकच आकृती आहे. याच्यात छोटा आहे, सॉरी एक बाजू दिलेली नाही, इथं एक दिलेली नाही, इथं दिलेली नाही, पण हा सर्कल पूर्ण आहे म्हणून ऑप्शन क्रमांक 2. 66वा बघू. प्रोनाऊन्सिएशन या शब्दातील मध्यभागी येणारे अक्षर कोणते? अक्षर अशा प्रश्नांचं सॉल्युशन कसं करायचं? पहिला संख्या अक्षरे मोजून घ्यायची आणि मग त्याचा मध्यभागाचा सेंटर काढायचा आपण. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13, म्हणजे 13 काय झालेत, ही पूर्ण अक्षर आहेत. याचा मध्य काढायसाठी आपण काय करतो, 2 जर भागलं तर बेसती 14, म्हणजेच बेसाती 14 एक उरतं. पण आपल्याला काय करायचं आहे, 13चा मध्य काढताना आपण काय करायचं, इकडे 6 आणि इकडे 6, 6 आणि 6 12 होतं, मध्ये एक राहतो तो 13 वाचतो. म्हणजे 6 नंतर येणारी संख्या 7, हा 7 नंबरचा ऑप्शन हा आपला ते अक्षर असणार आहे. म्हणजे बघू आपण 1 2 3 4 5 6 7, हे सी हे अक्षर आपलं 7 नंबरला येतं म्हणून. आणि इकडं पण बघू, इकडं सीच्या अलीकडची अक्षरे मोजायची, 1 2 3 4 5 6, सीच्या पलीकडची 1 2 3 4 5 6, म्हणजे 6 इकडे आणि 6 ते इकडे, आणि मध्यमभागी राहणारा अक्षर हे आपलं सी असणार आहे, ऑप्शन क्रमांक 3. पुढचं बघू, गटात न बसणारा शब्द ओळखायचा आहे. मिनिट, तास, सेकंद आणि मीटर. तर मिनिट, तास, सेकंद हे आपले घड्याळाचे एकक आहेत किंवा वेळेचे एकक म्हणून आपण त्याला, मीटर हे मात्र लांबी मोजण्याचे एकक आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी आकृती ओळखा म्हटले. आकृती बघायची पहिली मात, ॲरो इकडे एक, इकडे एक, इकडे एक, इकडे एक असे केलेले ॲरो 1 2 3 4 5 ॲरो आहेत. इथं दुसऱ्या आकृतीत बघू, 1 2 3 4 आकृती आहेत, सॉरी 4 ॲरो आहेत. मग तिसऱ्या आकृतीमध्ये काय असणार आहे, तर वरून एक ॲरो कमी केला आहे, वरून केला काय खाली केला, खालून केला हे पहिला बघून घ्यायचं. इथं हा ॲरो इकडं आहे म्हटल्यावर हा वरचा ॲरो इकडं होता तो कमी केला आहे, म्हणून पुढच्या आकृतीत आपण इकडचा ॲरो वरचा एक कमी करायचा आणि खाली 3 ॲरो असणारे शोधायचे आहेत. सगळे तीनच आहेत, पण हा आपला ॲरो इकडं तोंड करून असणारा ॲरो आपण शोधायचा आहे. मी इकडं तोंड करून असणारा हा आहे, पण याच्यात सगळेच आहेत. हा इकडं, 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 म्हणजे ही 3 सेम ॲरो इथं आहेत, 3 नंबर ऑप्शन आपला असणार आहे. 69वा बघा, गटात न बसणारा शब्द ओळखा म्हटले. पाणी, ऑक्सिजन, हायड्रोजन आणि नायट्रोजन. पाणी हे काय आहे, द्रवरूप आहे. ऑक्सिजन, हायड्रोजन आणि नायट्रोजन हे आपले वायुरूप पदार्थ आहेत. त्यामुळं पाणी हा आपला गटातनं बसणार आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी आकृती किंवा अक्षर कोणती म्हटले? डी, I आणि पी. डी, I आणि पी. आपण डी पहिला शोधू. अक्षरमालिकेत बघायचं आहे. D A B C D म्हणजे 4 अक्षरानंतर डी आले. पुन्हा आय बघायचं आहे. डी नंतर किती नंबरला आय आले बघूया. 1 2 3 4 म्हणजे मध्ये 4 अक्षरे सोडून आय आले. आता पी दिलेलं आहे आपलं अक्षर, याप्रमाणेच हे पी शोधायचं आहे आपल्याला. मग पी नंतर आपलं काय करायचं, इथं 4 अक्षरं सोडलेत म्हणून पी नंतर इथली देखील 4 अक्षरं सोडायची, क्यू आर एस टी, आणि येणारं अक्षर आपलं असणार आहे you, option क्रमांक 4. 71वा प्रश्न बघा. एक चौरस चौकोन दिलेला आहे किंवा चौरस म्हणून, आणि पुढे 1 2 3 चौरस चौकोन दिलेले आहेत. त्याच्या पुढे एक त्रिकोण दिलेला आहे. तर एका चौरसाच्या पुढे जर 3 चौरस असतील तर एका त्रिकोणाच्या पुढे देखील 3 त्रिकोण असणारी आकृती सेम अशी, कारण एका चौकोनामध्ये 3 चौकोन 2 चौकोन काढले, तसेच ती एका त्रिकोणामध्ये 2 त्रिकोण असणारी 4 नंबर ऑप्शन आपला असणार आहे. 72वा प्रश्न बघू. दिलेल्या अंकमालिकेत डावीकडून येणारा 7वा अंक कोणता म्हटलं आहे. डावीकडून येणारा, जसं की आपली ही उजवी बाजू आहे म्हटल्यावर ही इकडची डावी असणार आहे. 7वा अंक मोजायचा आहे. 1 2 3 4 5 6 7. 7 नंबरला 1 आलेला आहे. ऑप्शन क्रमांक 1मध्ये 1 आहे. समजते ना बाळांनो? 73वा प्रश्न आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल ते सांगा. 8 8 44 तर 6 काय येतं? इथं आपण लक्षात ठेवायचं, 4 अधिक 4 केलं तर 8 येतं. मग 6 ही कोणत्या एकाच संख्येची बेरीज केल्यानंतर 6 येणार? तर 3 अधिक 3, 2 अधिक 2 केलं तर आपल्याला 4 येतं, 3 अधिक 3 केलं तर आपल्याला 6 येतं. 4 अधिक 4 8, 5 अधिक 5 10, म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 हा आपला बरोबर असणार आहे. 74वा प्रश्न बघू. दिलेल्या संख्या मालिकेत तिसऱ्या व 11व्या अंकाची बेरीज किती? तिसरा अंक कोणता आहे? 25. आता 11वा अंक शोधायचा आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11, म्हणजेच 25 अधिक 15, 5 5 10 8 1 40. म्हणजे या तिसऱ्या आणि 11व्या क्रमांकाची बेरीज आपली किती आली आहे? 40. ऑप्शन क्रमांक 4 आहे. पुढं 75वा प्रश्न, 1 2 3 2 3 4 4 5 6, तर पुढे कोणती संख्या येईल म्हटले, म्हणजेच काय 1 2 3, 3 नंतर परत 2 नंबरचा अंक घेतला आहे, 2 3 4. मग इथं देखील काय घेतलं आहे, 1 2 3, तर एक अंक सोडून पुढचा अंक धरला आहे, म्हणजे 1 2 3 नंतर 2 3 4, 4 5 6. मग आपण इथं काय म्हणणार, 6 7 8, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 2 असणार आहे. समजते ना बाळांनो? आज आपण 2009मधील बुद्धिमत्ता या विषयाचे पूर्ण 25 प्रश्न घेतलेले आहेत. समजले असले तर माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.